Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. महावैष्णव संत श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या सातशे अठ्ठावीसाव्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं संत ज्ञानेश्वर माऊलींची कर्मभूमी आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी अमृतानुभव ग्रंथाचे रचनास्थान असणाऱ्या तीर्थक्षेत्र नेवासा इथे मंदिर प्रांगणामध्ये सातशे अठ्ठावीस दिवे लावून दीपोत्सव साजरा करण्यात आलाय. दीपोत्सवानं मंदिर परिसर अगदी उजळून निघाला होता. आळंदी येथून पायी आणलेल्या ज्योतीनं पणत्यांची ज्योत पेटवून दीपोत्सवाचा शुभारंभ करण्यात आला. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिर प्रांगणामध्ये गुरुवारी संध्याकाळी साडेसहा वाजता झालेल्या दीपोत्सव कार्यक्रमाच्या प्रसंगी हरिभक्त परायण देविदास महाराज मस्के, आमदार विठ्ठलराव लंघे तसेच रत्नमाला लंघे, डॉक्टर तेजश्री लंघे यांच्या हस्ते माऊलींच्या पैस खांबास दीप प्रज्वलित करून दीपोत्सवाचा शुभारंभ करण्यात आला. या दीपोत्सवानं संत ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिराचे प्रवेशद्वार दिव्यांनी अगदी उजळून निघालं होतं. उपस्थित माऊली भक्तांनी एक दीप लावून संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं माऊलींच्या स्मृतीस अभिवादन केलंय.
नमामि सद्गुरुं शांतम सच्चिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंद मीश मालंदी वल्लभम. पै त्रिभुवनैक पवित्र अनादि पंचक्रोश क्षेत्र, जेथ जगाचे जीवन सूत्र श्री महालया असे, असं ज्या पवित्रतम नेवासा क्षेत्राचं वर्णन संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊलींनी केलेलं आहे, असं हे नेवासा क्षेत्र, ही नेवासा भूमी ज्ञानोबारायांची कर्मभूमी आहे. ज्ञानोबारायांनी आपल्या जीवनाचा अडीच वर्षाहून अधिक काळ या ठिकाणी व्यतीत केला आणि जगातील सर्वोत्तम ग्रंथ ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभव या दोन ग्रंथांची रचना केली. आज संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा सातशे अठ्ठावीसावा संजीवन समाधी सोहळा आहे.
आळंदी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा होतो. आळंदीला यात्रेचं स्वरूप असतं. ज्याप्रमाणे आळंदीला ज्ञानोबारायांनी संजीवन समाधी घेतली, त्यामुळं त्या क्षेत्राला जे महत्व प्राप्त झालं, अगदी त्याच तुलनेचं हे नेवासा क्षेत्र आहे. कारण ज्ञानोबारायांची ही कर्मभूमी आहे. ज्ञानोबारायांनी अवतार धारण केल्यानंतर ज्या कारणासाठी अवतार धारण केला होता ते सर्व कार्य या ठिकाणी संपन्न केलेलं आहे. त्यामुळं याही ठिकाणी ही जी कार्तिक वद्यवारी असते ही मोठ्या प्रमाणात अगदी यात्रेचं स्वरूप या वारीला असतं. लाखो भाविकांची गर्दी असते, दिंड्या येतात. जे लोक आळंदीला जाऊ शकलेले नाहीत असेही लोक या ठिकाणी येतात. आणि आज कार्तिक वद्य त्रयोदशी संजीवन समाधी सोहळ्याचा दिवस, ह्या दिवशी देखील नेवासा क्षेत्री ज्ञानोबारायांच्या पैसखांब मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात दीपोत्सव साजरा होतो. आज देखील नेवासा आणि नेवासा सर्व परिसरातील भाविकजन या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सातशे अठ्ठावीस दिवे या ठिकाणी ज्ञानोबारायांच्या मंदिरामध्ये प्रज्वलित करण्यात आलेले आहेत. मोठ्या उत्साहात हा सोहळा संपन्न होत असतो. ज्ञानेश्वर महाराज मंदिर ट्रस्ट ट्रस्टचे सर्व ट्रस्टी असतील, अध्यक्ष असतील, वा वारकरी असतील, सेवेकरी असतील, गावकरी असतील, तरुण मंडळी असतील, महिला भगिनी असतील, सर्व मोठ्या उत्साहानं हा सोहळा संपन्न करत असतात. आणि इथून पुढे देखील प्रतिवर्षी कार्तिक वद्य एकादशी आणि कार्तिक वद्य त्रयोदशी समाधी सोहळ्याचा दिवस, या दिवशी आपण सर्वांनी या ठिकाणी यावं आणि या मोठ्या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं. रामकृष्ण.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.